आम आदमी पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज जल्लोषात संपन्न झाले. वसमत रोडवर असलेल्या भालेराव कॉम्प्लेक्स येथे आज परभणीत आम आदमी पार्टीच्या मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी या कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सदरील संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास गुलाबराव पराड जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, सरस्वती बोबडे शेतकरी संघटनेचे रघुनाथराव चोपडे, अजय कपाळे, ॲडव्होकेट सुरेश चौधरी शहर जिल्हाध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास उद्घाटक असणारे डॉक्टर सुनील जाधव यांनी आम आदमी पक्षात जाहीर प्रवेश घेतला आणि मार्गदर्शन करताना म्हणाले की परभणी जिल्ह्यातून गावोगावी आम आदमी पक्षाचे संघटन वाढवून हा माझा प्रयत्न असेल. यानंतर परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनीही यावेळेस कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले की आम आदमी पक्षाची बांधिलकी ही सर्वसामान्य माणसांची असून परभणी जिल्ह्यामध्ये पक्षाचे काम मोठ्या प्रमाणात वाढवून कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम करण्यात येईल आणि आगामी होऊ घातलेल्या सर्व निवडणुका मोठ्या ताकदीने लढणार आहेत. या कार्यक्रमानंतर लागलीच भव्य मोटार सायकल रॅली ही काढण्यात आली आणि जिल्ह्याभरातील सर्व कार्यकर्त्यांनी मुख्य संपर्क कार्यालयामध्ये येऊन आपल्या अडीअडचणी आणि कुठल्याही समस्या असतील त्या सोडविण्यासाठी देखील मी कटिबद्ध आहे, असे यावेळी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी सांगितले.
आज या ठिकाणी आपण जिल्हा संपर्क कार्यालय आम आदमी पार्टीचं इथं उद्घाटन केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखलफेक चालू आहे, कुठली पार्टी आणि कुठला नेता कोणत्या पार्टीचा आहे हे कळत नसल्यामुळं आणि जी काही घाण झालेली आहे ही राजकीय घाण साफ करण्यासाठी आपण केजरीवालांचा जो आम आदमी पार्टीचा झाडू आहे त्या माध्यमातून पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा काम करणार आहोत. हे काम करत असताना आज डॉक्टर गाडगे महाराजांची सुद्धा जयंती आहे. गाडगे महाराज कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घा घाण साफ करायचे आणि त्यानंतर गावातली घाण साफ करायचे. तर केजरीवाल आणि आम आदमी पार्टी या माध्यमातून, आम आदमी पार्टीच्या माध्यमातून राजकीय घाण जी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासोबत जनतेचे शिक्षण, आरोग्य, रोजगार, वीज, पाणी, रस्ते हे जे मूलभूत प्रश्न आहे त्या मूलभूत प्रश्नावरती.